चिमणगावच्या लमाण वस्तीला आग, शॉर्टसर्किटमुळे नऊ घरे आणि लाखोंची वैरणे जळाली. बातमी येत आहे पश्चिम महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी राजेंद्र जगताप यांच्याकडून. कोरेगाव तालुक्यातील चिमणगाव येथील लमाण वस्तीमध्ये मंगळवारी दुपारी महावितरणाच्या वीज वाहिन्यांमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळे आग लागली. या आगीमध्ये वस्तीतील नऊ कुटुंबांची घरे जळून खाक झाली. तसेच या वस्तीमधील पाच शेतकऱ्यांची लाखो रुपयांची वैरण पूर्णपणे जळून नष्ट झाली. लमाण वस्तीतील स्थानिक निवासी उमेश बोधू राठोड यांनी पंचवीस वर्षापूर्वी चिमणगाव येथे स्थायिक होऊन आपल्या कुटुंबासोबत शेतकाम आणि मोलमजुरीसाठी आसपासच्या गावातील लोकांना आणले होते. यावेळी आग लागल्याने वस्तीतील सोळा झोपडपट्ट्यांमध्ये राहणारे चाळीस ते पन्नास लोक मोठ्या संकटात सापडले. या दुर्घटनेने सर्व वस्तीवरील घर आणि त्या जोडीला असलेली संपत्ती नष्ट झाली. दुपारी एक वाजता वीज वाहिन्यांमध्ये शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. आगीच्या तडाख्यामध्ये घरांचे तसेच दुचाकींचे मोठे नुकसान झाले. याच परिसरामध्ये शेतकऱ्यांचे वाडे आणि त्यांच्या साडेतीन हजार पेंढ्यांची वैरण जळून खाक झाली. वस्तीच्या आसपास असलेल्या शेतकऱ्यांच्या शेतातील ज्वारी काढण्यासाठी लोक बाहेर गेले होते. यामुळे आगीचा सामना करणारे काही लोक वाचले, पण इतरांची घरे आणि मालमत्ता नष्ट झाली. ग्रामस्थांनी आणि पोलीस पाटलांनी तात्काळ आग लागल्याची माहिती ग्रामपंचायत आणि जरंडेश्वर शुगर मिलच्या अग्निशामक दलाला दिली. यामुळे तातडीने मदत मिळाल्यामुळे मोठी हानी टळली. ग्रामपंचायतीच्या टँकरने आणि अग्निशामक दलाने आगीवर नियंत्रण मिळवले. सुमारे पस्तीस लाखांचे यामध्ये नुकसान झाले. चिमणगावच्या लमाण वस्तीवरील सर्व कुटुंबांची घरे ही पूर्णपणे जळून खाक झाली असून यामध्ये सुमारे वीस लाख रुपयांचे घरांचे नुकसान आहे. याशिवाय पाच शेतकऱ्यांची पंधरा लाख रुपयांची वैरण देखील जळून नष्ट झाली. स्थानिक ग्रामस्थांच्या मते एकूण नुकसान सुमारे पस्तीस लाख रुपयांवर पोहोचले आहे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.